नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांची दिग्रसच्या गणेश मंडळांना भेट. दिग्रस शहरातील गणेश मंडळाच्या मंडपाला आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत व दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी भेटी दिल्या. देवनगर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व सार्वजनिक नवयुवक गणेश मंडळ येथील गणेश मूर्तीचे SDPO व पोलीस निरीक्षक यांनी पूजन करून मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तर दोन्ही मंडळांनी SDPO चिलुमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचा सत्कार केला. यावेळी माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान, संजीव चोपडे, पूनम पटेल, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, माजी नगरसेवक केतन रत्नपारखी, भारत पाटील, सज्जू पैलवान, अक्रम पुंजानी, राहुल धुदुळे, शंकर नंदोरे, विष्णू नेवारे, प्रदीप झोडगे, नरेश राठोड, गजानन कवचट इत्यादी उपस्थित होते. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.